नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गौतमी स्वानंदच्या लग्नात मृण्मयी देशपांडेने घेतला जबरदस्त उखाणा आणि सध्या तो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पुण्याच्या एका रिसॉर्टमध्ये गौतमी देशपांडेचा थाटामाटात लग्न सोहळा पार पडला. अनेक कलाकारांनी या लग्नात हजेरी लावली होती. लग्नासाठी गौतमी स्वानंदाने पारंपरिक लुक केला होता. गौतमीने ऑफ व्हाईट रंगाची साडी नेसली होती आणि त्यावर फिकट अबोली रंगाची शाल घेतली होती. तसेच स्वानंदने गौतमीच्या साडीला मॅचिंग अशी ऑफ व्हाईट रंगाची शेरवानी परिधान केली होती. दोघेही खूप सुंदर दिसत होते. गौतमी स्वानंदाच्या लग्नाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेले आहे. गौतमीची बहीण अभिनेत्री मृण्मयी देशपांडेच्या उखाण्याची चांगलीच चर्चा रंगलेली आहे. तिच्या उखाण्याचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे सोशल मीडियावर. या व्हिडिओमध्ये गौतमी स्वानंदाचे लग्नगाठ बांधताना मृण्मयी जबरदस्त उखाणा घेताना पाहायला मिळत आहे. मृण्मयी उखाणा घेत म्हणते, गौतमी आणि स्वानंदाची आयुष्यभरासाठी बांधली गाठ, स्वप्नीलने जशी माझी नाही सोडली साथ, तशी स्वानंद कधी सोडू नको तिची साथ. दरम्यान गौतमीच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर सारे तुझ्यासाठी ही पहिली मालिका तिची होती. हर्षद अतकरी बरोबर या मालिकेत ती झळकली होती. त्यानंतर ती तू माझी होशील ना मालिकेत पाहायला मिळाली. गौतमीची ही मालिका चांगलीच गाजली. या मालिकेतील तिची व विराजस कुलकर्णीची जोडी तर चांगलीच हिट झाली. सध्या गौतमी आणि विराजस गालिब या नाटकात एकत्र काम करताना पाहायला मिळत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.